या गाडीच्या चाकांकडे जर तुम्ही पाहिलं तर ते सारखंच दिसत असतील आणि हवा दोन्ही चाकांमध्ये सुद्धा तुम्हाला सारखीच वाटत असेल. पण तुम्हाला मी आता आहे ना एक लाईव्ह एक्सपेरिमेंट करून दाखवणार आहे. पाठीमागच्या चाकाची हवा आपण चेक करूया. तर इथे या बघू शकता, 33.5 PSI हवा आहे पाठीमागच्या चाकांमध्ये. आता मित्रांनो, पुढच्या चाकातील हवा आपण चेक करूया. बघू शकता मित्रांनो, इथे 27.0 PSI हवा पुढच्या चाकामध्ये आहे. तर मित्रांनो, याचे तोटे काय आहेत? सगळ्यात पहिल्यांदा गाडीची स्टॅबिलिटी राहणार नाही. दुसरं, टायर आहे ना या साईडला चिरा पडतील आणि टायर लवकर खराब होऊ शकतो. तिसरं, मायलेज, म्हणजे ॲव्हरेज तुम्हाला गाडी अजिबात चांगलं देणार नाही. हे जे छोटंसं डिव्हाइस आहे ना, ते आहे वन लॅपकडून. याचा यूज करून तुम्ही बाईक किंवा कारच्या टायरमधील हवा चेक करू शकता. मित्रांनो, या टायर प्रेशर गॉजचं जे हेड आहे ना, ते झिंक अलॉयनं बनले, म्हणजे पडलं तरी फुटाची काही शंकाच नाही. दुसरं, हा जो डिस्प्ले आहे ना, तो सुपर ब्राईट आहे आणि इझिली व्हिजिबल आहे. याच्यामध्ये आहे ना लॉंग लास्टिंग बॅटरीसुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, असं हे वन लॅपचं Tyre Pressure गॉज आजच मागवा. अवेलेबल आहे अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि जिओ मार्टवर. आणि तुमच्या गाडीचं Tyre Pressure मॉनिटर करा, जेणेकरून गाडी तुम्हाला मायलेज चांगलं देईल आणि टायर लवकर खराबसुद्धा होणार नाहीत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.